हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा खास उन्हाळी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एकदम माव्यासारखी क्रीमी कुल्फी कशी बनवायची, तेही फक्त 2 ते 3 साहित्यामध्येच अगदी घरच्या घरी आणि कमी वेळामध्ये कशी बनवायची एकदम मार्केटसारखी, ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या साखरेचं कॅरमल बनवून घ्यायचं आहे. तर थोडंसं इथे मी पाणी ॲड करणार आहे. अगदी आपल्याला 2 ते 3 थेंबच पाणी घालायचं आहे, नाही घातलं तरी चालेल. जर पाणी घातलं तर कॅरमल लवकर होते. तर गॅस मी इथे फुलच ठेवलेला आहे, फुल गॅसवरच आपल्याला परतवत राहायचं आहे आणि या साखरेचं कॅरमल बनवून घ्यायचं आहे. कॅरमल बनवण्यासाठी 3 ते 4 मिनिट लागतात. जर कॅरमल व्यवस्थित जर बनलं तर आपल्या कुल्फीला एकदम मार्केटसारखा कलर येईल आणि खायला खरंच खूप भन्नाट लागते. एकदम तुम्ही कुल्फीला विसरून जाल इतकी ही आईस्क्रीम छान होते. तर पूर्ण या पद्धतीनेच आपल्याला हे कॅरमल बनवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपलं व्यवस्थित कॅरमल झालेलं आहे. आता काय करायचं, कॅरमल झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालणार आहे. तर दूध मीडियम गरमच आहे. दूध घालताना गॅस थोडा मीडियम करायचा, नाहीतर दूध वरती येते. थोडं थोडं करून मी याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घालणार आहे. तर अर्धा लिटर दुधामधलं मी थोडंसं दूध बाजूला ठेवणार आहे. तर पाहू शकता कपामध्ये मी थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे. आता मीडियम गॅसवर आपल्याला हे कॅरमल आणि दूध मिक्स करत राहायचं आहे. तर साईडला इथे मी 2 चम्मच कस्टर्ड घेतलेला आहे आणि जे आपण दूध उरवलं होतं ते दूध काय करायचं, ह्या कस्टर्डमध्ये घालून याची एक प्युरी तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. पूर्ण व्यवस्थित चम्मचच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त 3 साहित्यामध्येच आपली ही कुल्फी तयार होणार आहे, कस्टर्ड, साखर आणि दूध. आणि वेळसुद्धा खरंच खूप कमी लागलेला आहे. तर इकडे आपलं कॅरमलसुद्धा मेल्ट झालेलं आहे दुधामध्ये व्यवस्थित. आता काय करायचं, आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि जे आपण कस्टर्ड दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं ह्या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे.
तर या पद्धतीने थोडं थोडं घालायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदमच आपलं दूध घट्ट होत आहे. तर पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे मी कमी केलेला आहे. थोडंसं चेक करून पाहायचं की साखर आणखीन लागते की नाही. तर माझं थोडंसं कमी गोड झालं होतं म्हणून याच्यामध्ये मी 2 चमच साखर आणखीन ॲड केलेली आहे. हवं तर तुम्ही या स्टेपला गूळसुद्धा ॲड करू शकता आणि जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील ते सुद्धा तुम्ही या स्टेपला टाकू शकता. तर आपलं दूध तयार झालेलं आहे कुल्फी बनवण्यासाठी. तर आपण हे थंड करून घेऊयात. तर इथे पाहू शकता थंडसुद्धा झालेलं आहे. तर इथे मी कुल्फीचा साचा घेतलेला आहे. त्या साच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून बॅटर ओतून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं साचा नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकचे ग्लाससुद्धा घेऊ शकता. त्या ग्लासमध्ये सुद्धा तुम्ही ही कुल्फी सेट करू शकता. तर पूर्ण बॅटर आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. तर अर्ध्या लिटर दुधापासून इथे माझ्या 6 कुल्फ्या तयार झालेल्या आहेत. तर पूर्ण मी बॅटर घालून घेतलेलं आहे. आता वरचे जे साचे आहेत ते लावून घ्यायचे आणि रात्रभर फ्रीजरला याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपण रात्रभर फ्रीजरला सेट होण्यासाठी ठेवून देऊ. तर इथे पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी तर फ्रीजमध्ये काढल्यानंतर 4 ते 5 मिनिट आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटानंतर आपण ही आईस्क्रीम काढून घेणार आहोत. तर पाहू शकता किती भन्नाट आपली ही कुल्फी तयार झालेली आहे. जर तुम्ही कुणाला खायला दिली तर ओळखायला पण येणार नाही की ही मावा कुल्फी नाही म्हणून. एकदम माव्यासारखी टेस्टसुद्धा, कलरसुद्धा आणि पाहू शकता किती क्रीमी झालेली आहे. तर हे पाहू शकता यम्मी अशी आपली मावा कुल्फी तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.